आपण इथे बघा, आता आज आपल्याला काय शिकायचं आहे, 36 छातीच्या मापाची फुल प्रिन्स कटिंग. तर 36 छाती, 36 छाती आणि कमर घेर येणार आहे, कमर घेर हा आहे 34. तर 34 आणि 36 आणि त्याच्यात आता मोंढा किती घेता, खांदा किती घेता. तर सगळ्यात आधी आता आपण या ठिकाणी उंची घेणार आहोत. तर उंची किती घेणार आहोत आपण इथे, उंची 13, 14, 14 इंच उंची घेतलेली आहे. 36 छातीसाठी आपण इथे किती उंची घेतलेली आहे, इथे 36 छातीसाठी 14 इंच उंची घेतलेली आहे, अधिक 1 इंच म्हणजे ही उंची किती झाली 15. तर ही उंची आपली 15 घेतलेली. तर 36 छातीसाठी जे मोंढ्याचा जो भाग असतो तो 5.5 इंच घ्यायचा आहे. इथे 5.5 इंच घेतलेला आहे. हे अंतर किती घेतलं आपण 5.5. आणि खांदा किती घ्यायचा आहे, तर खांदा आपल्याला 5 इंचच घ्यायचा आहे, कारण मोठे गळे जर असले तर खांदा आपण इथे 5 इंच घेणार आहोत 36 साठी. ह्या ठिकाणी आपण इथे खांदा हा 5 इंच घेतलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, ह्या ठिकाणी 36 साठी खांदा 5 घेतला आहे. आता तुम्ही याच्यात कितीही मोठा गळा घेऊ शकता. तर आता इथे 36 छातीसाठी आपण इथे 5 इंच खांदा घेतलेला आहे. हा 5 इंच जर खांदा घेतलेला आहे तर ह्या ठिकाणी आपण इथे 3 इंच अंतर घेणार आहोत. हे 3 इंच अंतर, तर हे अंतर आपण 3 इंच घेतले. आता सगळ्यात आधी आता तुम्हाला कितीही मोठा गळा घ्यायचा असेल, याच्यामध्ये तुम्ही 10 घ्या, 11 घ्या, 12 घ्या, 13 घ्या. तर इथे आपण इथे 10 इंचावर खूण केलेली आहे. या ठिकाणी आपण इथे 10 घेतलेला आहे. 10 इंच गळा घेण्यासाठी ह्या ठिकाणी तुम्हाला कितीही रुंदी घेऊ शकता तुम्ही, 3 घ्या, 2.5 घ्या. तर ह्या ठिकाणी आपण इथे 2.5 ते 3 इंच अंतर घेतलं आहे आणि हा गळ्याचा आकार आधी आखून घेतलेला आहे. तर आपण हा खांदा 5 इंच घेतला आहे, मोंढा 5.5 इंच घेतला आहे आणि ह्या ठिकाणी अर्धा इंच वरती घेऊन आणि हा आपण असा गळ्याला आकार देऊ शकतो. तर हा मागचा गळा झालेला आहे. तर हा मागचा झालेला आहे. तर आपल्याला याच्यात पुढचा गळा पण काढायचा आहे. तर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण इथे पुढचा गळा घेणार आहोत. तुम्ही 6 घ्या, 6.5 घ्या. तर मी ते 6.5 वर खूण केली आणि हा पॉईंट इथे जोडला आणि याचा आकार असा देऊन घेतला. तर आपले हे गळे झालेले आहेत, खांदा झाला आहे, मोंढा घ्यायचा आहे. आपण मोंढा किती घ्यायचा आहे, इथे 5.5 इंच, इथे 5.5 इंचावर मोंढा घेतलेला आहे. हा बघा, या ठिकाणी 5.5, इथे 5.5 इंच मोंढा घेतलेला आहे. मोंढा घेतल्यानंतर इथे छातीचं माप घ्यायचं आहे. आता 36 छाती, तर तुम्हाला छाती 36, तर इथे आपण जर इथे 36 छातीचं किती घ्यायचं आहे, 34, बघा इथे 36, 36चा निम्मा म्हणजे हा आपण इथे 18, 18 दुने 36, तर असं चतुर्थांश करून घ्यायचं आहे. म्हणजे 36चा एक चतुर्थांश किती आला, 9. तर आपल्याला ह्या ठिकाणी 9 इंच अंतर घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आपण इथे 9 इंच अंतर घेतलं आहे आणि 9 इंच अंतर घेऊन आणि आपल्याला ह्या ठिकाणी परत मार्जिंगसाठी 2 इंच घ्यायचं आहे. हे मार्जिंगसाठी आपण इथे 2 इंच घेणार आहोत, हे 2 इंच. तर आता इथे 34चा एक चतुर्थांश घेतला नाही तरी चालेल, तुम्हाला सांगते अगदी सोपी पद्धत. तर इथे 11 आलेला आहे, तर इथे 10 घ्यायचं आहे. तिथे 11 आलेला आहे, तर इथे आपण 10 इंचावर खूण करायची आहे. ह्या ठिकाणी आपण इथे 10 इंचावर खूण केली बघा, इथे 10 इंच. त्याच्यानंतर आणि हा भाग आपण इथे जोडून घ्यायचा. हा भाग जोडला तर आपली ही बेसिक मागची आकृती झालेली तयार. तर आपल्याला अगदी सोपं ह्या ठिकाणी आपण 1 ते 1.25 इंच वर खूण करायची. 1 ते 1.25 इंच, इथून 1 ते 1.25 इंच म्हणजे 1 किंवा 2 रेषा त्याच्या आणि ह्या दोघांचा मध्य काढायचा. म्हणजे हे 5.5चा, हे बघा मध्य कसा काढायचा, अशा ठिकाणी या ठिकाणी ठेवायचं. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला 1 इंच अंतर एवढं 1 इंच सोडून द्यायचं आणि मग त्याचा मध्य काढायचा. बघा इथे 4.5, तर हा इथे त्याचा मध्य. हे बघा हे अंतर 1 इंच आपण इथे सोडून, मी तुम्हाला लाईन परत इथे 1 इंच अंतर सोडून ही लाईन मोडून दाखवते. ही 1 इंच अंतर झालेलं आहे. त्याच्यानंतर हा जो मोंढा आहे हे बघा, तर मग हा पॉइंट आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. झाला आपलं, अगदी सोपी पद्धत आहे, अगदी सोप्या पद्धतीने शिकवला, मागचा भाग तयार झालेला आहे. तर तुम्ही असा मागचा भाग तयार करून पेपरवर तयार करून घेतला असेल किंवा तुम्ही असं वहीवर तयार केला असेल, पेपरची जी घडी आहे ती सुद्धा मी तुम्हाला दाखवते आहे की पेपरवर कसा घ्यायचा. तर मी तुम्हाला पेपर दाखवणार आहे. पेपरची घडी आपल्याला, मला सुरुवातीलाच सांगायला पाहिजे तर तुम्हाला की ही पेपरची घडी आहे. ह्या पेपरच्या घडीवरच तुम्ही या ठिकाणी कमीत कमी हे एवढं अंतर इथे एवढं सोडून द्या. हे 1.5 ते अर्धा ते 1 इंच, 1 इंच अंतर सोडून द्या. आणि हे बघा ह्या ठिकाणीच तुम्ही या ठिकाणी आपल्याला, तर हे बघा तुम्हाला दिसत असेल तर ह्या ठिकाणी आपण अशी पेपरची घडी घ्या आणि असं करा. तर म्हणजे ही आकृती बरोबर आपली अशी येणार आहे. बघा ही अशी.
इथे शोल्डर. तर मी ही पेपरावर तुमच्यासाठी अंदाजे आकृती दाखवलेली आहे. तर हे झाला आपला मागचा भाग. मागचा भाग झाल्यानंतर आता आपल्याला फुल प्रिन्स कटिंग कशी करायची आहे, फुल प्रिन्सची कटिंग कशी करणार आहेत आपण. तर बघा, ह्या ठिकाणापासून आपण इथे 1 इंच खाली घेणार आहोत, इथे 1 इंच, इथे 1 इंच झालं. 1 इंच घेतल्यानंतर दोघं भाग आपण इथे खाली 1-1 इंच वाढवून घेतलेले आहेत. या ठिकाणी आपण इथे हे वाढवून घेतलेले आहेत अगदी सोप्या पद्धतीने. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण 3 ते 4 इंच, 3.5 ते 4, तर इथे 4 इंच अंतरावर आपण इथे खूण केली आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी अर्धा इंच घ्यायचा आहे. बघा, ह्या ठिकाणी अर्धा इंच पुढे घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी आपण आणखीन ह्या ठिकाणी आपण इथे 2 इंच घेणार आहोत. ह्या ठिकाणापासून 2, तर इकडे परत आपल्याला 2 इंच वाढवायचं आहे. आपण हे अंतर 2 इंच वाढवून घ्या. तर हे अंतर इथे खाली रेष म्हणजे ह्या दोघं खाली रेषा घेऊन घेणार आहोत. तर आता आपण हा पुढचा गळा घेतलेला आहे, तर एकदम इझी ह्या पुढच्या गळ्याला हा पॉईंट जोडायचा, ह्या पॉईंटला हा पॉईंट जोडायचा झालं. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण 4 ते 4.5 इंच हा अंतर वरती घ्यायचं. अगदी म्हणजे टक्स पॉईंट वगैरे काढायची गरज नाही, कारण ॲक्युरेट टक्स पॉईंट बरोबर येतो इथे. तर ह्या ठिकाणापासून आपण 4 इंच वरती, 4.5 इंच वरती अंतर घेतलेलं आहे. ह्या ठिकाणापासून आपण इथे वरती 4.5 इंच अंतर घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण आकार द्यायचा आहे. आपण इथे आकार दिला, हा आकार दिला आहे बघा. त्याच्यानंतर हा पॉईंट आपल्याला इथे जोडायचा आहे, दिसत असेल तुम्हाला, हा पॉईंट इथे जोडायचा आहे. ह्या ठिकाणी आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे. ह्या ठिकाणापासून अर्धा इंच, अर्धा इंच घेतल्यानंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट आपण इथे जोडून घेणार. हा बघा, हा जोडला आपण, हा पॉईंट इथे अर्धा इंच घेऊन जोडला. त्याच्यानंतर ह्या पॉईंटपासून इथे अर्धा इंच वरती आणि थोडा मध्ये आणि हा आकार आपण असं घेऊन घेणार आहोत. ते बघा झालं अगदी सोप्या पद्धतीने. हे बघा, या ठिकाणी अर्धा इंच आणि हा मध्ये थोडा अर्धा इंच. तर त्याच्यानंतर आपल्याला हा भाग कुठे जोडायचा, बऱ्याच जणींचा प्रश्न असेल हा. तर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी, तर ह्या ठिकाणी आपण हा भाग जोडणार. ह्या ठिकाणापासून म्हणजे ह्या मोंढ्यापासून 1 इंच पुढे घ्यायचा आणि हा भाग आपल्याला इथे जोडायचा.
बघा, अगदी सुंदर अशी ही अगदी सोप्या पद्धतीने फुल प्रिंटची आकृती मी तुम्हाला सांगितलेली आहे. 36 छातीच्या मापाची ब्लाऊजची आकृती, शोल्डर उतरणार नाही, शोल्डर 5 इंच, मोंढा 5.5 इंच. अगदी छान. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मी अशा नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा नेहमी प्रयत्न करत असेल. तर पूर्ण व्हिडिओ जर बघितला असेल, आवडला असेल तर एक लाईक आणि एक कमेंट जरूर करा.